हॅलो, हाय, नमस्कार. मी मीनाक्षी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना परत एकदा सॉरी म्हणते, व्हिडिओ खूप दिवसानंतर मी अपलोड करत आहे. तर आज मी सकाळचं जे माझं शाळेत वगैरे जाते मुलगी, त्यानंतरचं माझे जे रुटीन आहे तेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. सोबतच ना मी माझ्या किचनसाठी काही वस्तू घेतलेल्या आहेत, तर त्या वस्तू मी कोणत्या घेतलेल्या आहे त्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आज म्हणजे जवळपास 9:15 झालेले आहेत. तर मी माझे सकाळी इथे डस्टिंग वगैरे सुरू आहे आणि हा बघा मनी प्लांट मी अशा एका पॉटमध्ये लावलेला आहे आणि इतका सुंदर ग्रो होतो ना हा मनी प्लांट.
मी ना मनी प्लांट 3-4 वेगवेगळ्या पॉटमध्ये लावलेले आहेत आणि काही मातीमध्ये लावलेसुद्धा आहेत आणि काही अशा पाण्यामध्ये सुद्धा काचेच्या पॉटमध्ये लावलेले आहेत. आणि रोज थोडं त्याची थोडी जागा चेंज करते. आणि तसेही माहिती आहे का, इंडोर प्लांट घरामध्ये वगैरे असले ना तर खूप चांगलं वाटतं, म्हणजे घरामध्ये एक वेगळं फीलही होतं आणि दिसायला एक ते खूप चांगलं दिसतं. तर सकाळची ही जी थोडीशी हलकीशी जी ऊन असते ना, 9 वाजता 9:30 वाजताची वगैरे सकाळी, मी जे आतमधले जे प्लांट आहे ते बाहेर काढून देते, थोडा वेळ राहू देते आणि त्यानंतर मग त्याला आतमध्ये घेऊन घेते. तर आणि सकाळी 10-15 मिनटाचा वेळ थोडासा डस्टिंगसाठी दिला ना तर घर दिवसभरासाठी स्वच्छ होऊन जातं आणि दिवसभर जर घर स्वच्छ असलं ना तर आपणही फ्रेश फील करतो. आणि त्यामुळेच हा जो सकाळचा वेळ आहे हा मी थोडासा स्वच्छ करून घेते घर वगैरे. आणि 9:15 वगैरे झाले होते, मुलगी शाळेत वगैरे गेली, त्यानंतर मी नाश्ता वगैरे अजिबात केला नाही. म्हटलं चला आधी पूर्ण स्वच्छ करते, त्यानंतरच नाश्ता करते. तर मी नाश्त्यामध्ये ना साबुदाण्याची खिचडी बनवली होती. असं नाही की उपवास आहे तेव्हाच खायचं असं वगैरे नसतं आमच्याकडे, जर आवडते सगळ्यांनाच आवडते साबुदाण्याची खिचडी मी बनविली होती. त्यानंतर मग मी नाश्ता केला आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये. सकाळी भाजी पोळी वगैरे बनवून झाली होती माझ्या टिफिनसाठी. वरण भाताचा कुकर लावायचा राहिलेला होता, तर मग मी तो लावून दिला आणि म्हटलं सोबतच ना थोडंसं पुसूनही घेते. तर भांडी वगैरे तर मी बाहेर काढून घेतली होती, आमच्या काकू येतील तर मग त्या पण येऊन जातात 10पर्यंत, मग भांडी वगैरे मी लगेच स्वयंपाक झाला की काढून घेते बाहेरच. तर वरण भाताचं कुकर लावून दिलेलं आहे. आणि ही जी गॅसची शेगडी असते ना, हिचं पण एक टेन्शनच असतं की हिला गरम गरम पाणी घालून पुसायचं नाही वगैरे म्हणून, त्यामुळे हिला थोडंसं थंड होऊ द्यावं लागतं. तर स्टीलची शेगड्या चांगल्या असतात, म्हणजे लगेच गरम शेगडीलाही पुसलं तरी काही होत नाही, पण या शेगडीला थोडं थंड होऊ द्यावं लागतं. त्यामुळे स्वयंपाक वगैरे केला मी, पण ओटा क्लीनच नाही केला, तसाच ठेवला होता मी. तर आता म्हटलं आणि रोज वगैरे धुणार ही शेगडी असं वगैरे नाही आहे माझं. जर मला असं वाटलं की जास्तच घाण आहे तर मग मी धुते, नाहीतर मग अशीच थोडंसं पुसून घेते. आणि पुसल्याने म्हणजे ओल्या कपड्याने पुसल्यानंतर मग कोरड्या कपड्याने थोडं पुसून घेते. आणि कोरड्या कपड्याने जर पुसलं ना तर इतकी चकाकी येते ना या शेगडीला आणि त्यामुळे मग मी आधी पाण्याने धुवून घेते. आणि माहिती आहे का, जेव्हा पोळ्या वगैरे करतो ना आपण, तेव्हा जे पीठ वगैरे पडलं असलं ना, त्याला जर तसंच जर कापडाने पुसलं ना, ओल्या कापडाने, तो कापडही घाण होतो आणि ते ओट्यानं निघतही नाही व्यवस्थित. त्यामुळे थोडं पाणी घालून ना वायपरनी काढून घेते आणि त्यानंतर मग मी त्याला म्हणजे पुसून घेते. म्हणजे कापडही घाण होत नाही आणि जे पीठ वगैरे काही पडलं असेल ना, तेही ओट्याला चिटकून बसत नाही. तर हे जे भांडी आहे ना, ही मी रात्री घासून ठेवली होती जेवण झाल्यानंतर. तर जे ओट्यावरचे जे भांडी असतात, कप किंवा काचेचे वगैरे, ते मी स्वतःच घासते इथे. तर आणि जे छोटे छोटे स्पून वगैरे असतात किंवा काचेचे काही भांडे, ते घासून घेते रात्री. तर तेच लावायची राहिली होती, पूर्ण कोरडी झाली, म्हटलं चल लावून देते. तर किचन म्हटलं ना, तर किचनमधल्या वस्तूंची किंवा किचन हे मला तरी असं वाटते की स्त्रीचं खूप आवडतं ठिकाण असते. तर माझं तरी आवडतं ठिकाण म्हणजे घरातलं किचनच आहे. तर किचनसाठी नवीन नवीन वस्तू खरेदी करणं हा मला मला खूप आवडतं. तर मी किचनसाठी ना म्हणजे 2-3 अशा वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर ते काय आहे मी तुमच्याशी नक्कीच म्हणजे समोर शेअर करतेच, पण त्याआधी हे जे कामं राहिलेली आहेत ती पण आटपून घेते. तर सकाळी ना जर आपण न बसता म्हणजे मी जर कामं केली ना, तर आपले म्हणजे लगेच माझे होऊन जातात. कारण घडी बघूनच सकाळची कामं असतात, कारण मला जायचंही असते, 10:30पर्यंत सगळं झालं पाहिजे असं असते ना. तर हे जे भांडी आहे ही मी लावून देते बराबर. आणि हे जे आणि किचन ट्रॉलीजमधून ना ही एक ट्रॉली अशी असते ना, की ह्या ट्रॉलीला मला रोजच थोडंसं नीटनेटकं करावं लागते. कितीही यामधले स्पून मी ना पुष्कळसे जे नाहीच लागत मला, ते बरेचसे मी काढून वेगळ्या पॅकेटमध्ये ठेवून म्हणजे ते वेगळीकडे ठेवून दिलेले आहेत. तरीसुद्धा इथे रोज मेसी होतो. आणि मग जेव्हा भांडी वगैरे लावते ना, तेव्हा मला ही एकच ट्रॉली अशी आहे ना की जिला रोजच व्यवस्थित नीटनेटकं करावंच लागते. कारण जर वस्तू व्यवस्थित नाही ठेवल्या ना, तर मग ते खूप असं अडखळल्यासारखं होतं आणि खूप भरलं भरलं दिसतं. त्यामुळे भांडी वगैरे लावताना ती एक ट्रॉली मग रोज नीटनेटकी करून ठेवते आणि त्यामुळे मग सेकंड टाईम जेव्हा काही घ्यायचं असलं ना, तेव्हा ते व्यवस्थित दिसते. आणि मला ना एकदा परत किचन काउंटरटॉप आहे ना, हा परत मला व्यवस्थित ऑर्गनाईज करायचा आहे. तर किचन काउंटरटॉप मी व्यवस्थित परत थोडंसं ऑर्गनाईज करेल. काही नवीन वस्तू घेतलेल्या आहे, त्यामुळे त्या वस्तूंसाठी सुद्धा किचन काउंटरटॉपवर वेगळी एक जागा व्यवस्थित करायची होती. तर आपण कसं ना नवीन नवीन वस्तू घेत राहतो, पण त्या वस्तूंना त्याची व्यवस्थित प्लेस मिळाली तरच ते म्हणजे चांगलं वाटतं आणि दिसायलाही योग्य वाटतं. त्यामुळे मी थोडंसं किचन काउंटरटॉपला ना परत थोडंसं ऑर्गनाईज करेल. तर मी दाखवते मी कोणती वस्तू घेतली आहे. तर मी माझ्या किचनसाठी एक वस्तू मागवलेली आहे आणि ती म्हणजे ही ऑइल बॉटल.
तर मी ऑनलाईन बघितली तर मला ही थोडी न्यू वाटली, तर म्हटलं चला, माझ्याकडली जी काचेची एक ब्रश बॉटल होती ना ऑइलची, ती फुटली, तर त्या जागी मी ही मागवलेली आहे. आणि ही बॉटल ना याप्रमाणे आहे, छान ब्रश आहे आणि ही बॉटल आहे. आणि बॉटल पण ना 250 ml म्हणजे ऑइल मावेल एवढी तरी आहे ही. आणि छान याला ना बघा ब्रश आहे, मध्ये याप्रमाणे होल आहे, तिथनं ऑइल येईल. आणि वारंवार तेल यूज करण्यासाठी बॉटल उचलण्याची काहीच गरज नाही आहे. ते जे वरचं लीड दिलं आहे त्यांनी त्यामध्येच प्रेस केलं तर ऑइल येतं आणि छान आपण यूज करू शकतो. तर मी ही बॉटल ना म्हणजे आज वापरलेली आहे, तर ही बॉटल खूप छान आहे. असं जर प्रेस केलं तर इथे तेल जमा होतं आणि मग ते चपातीला किंवा जिथेही आपल्याला यूज करायचं असेल तिथे आपण घेऊ शकतो. आणि म्हणजे बॉटलची क्वालिटीसुद्धा खूप चांगली दिलेली आहे. आतमध्ये एक पाईप दिलेला आहे त्यांनी, त्यामध्ये तेल छान वरती येतं. तर मी यूज केलेली आहे ही आता आज, तर चांगली वाटली मला ही बॉटल आणि माझ्या किचनमध्ये ना पाहिजे.
या बॉटलची माझ्या किचनमध्ये खूप गरज होती, त्यामुळेच मी ही वस्तू मागवलेली आहे. सोबतच ना जे चॉपर असतं ना, ते चॉपरसुद्धा मी न्यू घेतलेलं आहे. तर हे बघा, ही बॉटल इथे छान म्हणजे त्या काचेच्या बॉटलांसोबत ती बॉटलसुद्धा छान फिट झाली त्या म्हणजे बॉक्समध्ये. आणि सोबतच ना हे एक चॉपर मागवलेलं आहे मी. तर ह्या दोन वस्तू मागवलेल्या आहेत आणि ते चॉपरसुद्धा मी यूज केलेलं आहे. आता 2 दिवस झाले, तर ते छान आहे. आणि सोबतच दिवाळीच्या वेळी ना मी ती घेतलेली आहे, हॉट केटल जी पाण्याची आहे ती घेतलेली आहे. आता इथे हे वस्तू जमा झालेल्या आहेत आणि याला मी व्यवस्थित मला रिऑर्गनाईज करायचं आहे. तर मी ही जी बॉटल घेतलेली आहे, तर ह्या बॉटलचं जर लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवून देणार. जर कुणाला पाहिजे असेल तर नक्की परचेस करा, कारण मी यूज केली आहे आता 1 दिवस झाले, 2 दिवस झाले, तर चांगलं. यामध्ये हे 4 रंग आहेत, तर मला जो रंग आला तेवढा मला आवडलेला नाही आहे, पण बॉटल छान आहे. तर सोबतच ना मी म्हणजे बाहेरच म्हणजे काम करतच होती, तर आणखी एक वस्तू आलेली आहे. तर ती वस्तू कोणती आहे ते मी तुम्हाला सांगते. तर भ्रूण बघा किती छान मस्त ऊन घेतो आहे, सकाळची कोवळी ऊन. तर ती ही वस्तू म्हणजे ती टूथपेस्ट डिस्पेन्सर आलेला आहे. हे मी ऑनलाईन बघितलं होतं आणि माझ्याकडे गरज होती मला याची, तर मी मागवलेलं आहे. पण ना हे छान आलेलं आहे, म्हणजे क्वालिटी वगैरे जर विचार केला प्लास्टिकची तर खूप छान आहे. तर हे बघा, हे जे टूथपेस्ट असतं ते ठेवण्याचं आहे आणि ब्रश ठेवण्याचं पण आहे.
तर यामध्ये 5 ब्रश मावतील. बघा, 5 ब्रश मावेल असं आहे. प्लास्टिक अगदी मस्त आहे, प्लास्टिक पण छान आहे. पण प्रॉब्लेम आहे की याच्यामध्ये जे हँगिंग जे म्हणजे काही होल वगैरे दिलेच नाही आहे यांनी, आपण करू शकतो तसं. आणि सोबतच ना हे टूथपेस्ट ठेवण्याकरिता, आणि इथनं जर आपण ब्रश टाकला तर ते टूथपेस्ट येतं. हे चांगलं प्रोडक्ट्स मला चांगलं वाटलं, मी बोलवलं. पण हे त्यांनी डबल सायडेड टेप दिलेला आहे. आणि खरं सांगा, ह्या डबल सायडेड टेपवर हे राहील का एवढं? जर वजनी जर आहे, ब्रश वगैरे ठेवू किंवा टूथपेस्ट ठेवू तर थोडं हेवीच होईल ना, तर राहणार नाही. तर मला इथे ना होलच करावं लागेल. जे खिळे असतात त्याचीच मदतने मला बहुतेक हे लावावे लागेल. तसं तर मी आधी लावून बघेल आणि किती दिवस राहतं ते सांगेल. आणि हे जे वस्तू आल्या ना तेव्हा मी माझ्या शॉपमध्येच होती, त्यामुळेच तुम्हाला ज्या वस्तू आहेत त्या माझ्याकडे जनरल स्टोअर्स आहे त्या वस्तू दिसत असेल. तर ही वस्तू आली तेव्हा मी काम करून दुकानात आली होती, त्यावेळी आलेलं आहे ते. तर मग ती वस्तू मी दुकानातच घेऊन आली होती. तर अशा मी काही किचनसाठी, माझ्या घरासाठी अशा वस्तू मागवलेल्या आहे. आणि या वस्तू जर आवडल्या असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवते. ज्यांना घ्यायचं असेल नक्की घ्या. Thank you.